नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या आवडत्या सॉरी स्वागत आहे तुमच्या माझ्या युट्यूब चॅनल Gyan Gangotri वर. मी तुमच्या मित्र अंकित. मित्रांनो, आपण अफजल खान वध कथा हे बघणार आहोत. pratapgडावरील पराक्रम हा ऍक्च्युली धडा आहे चौथ्या वर्गात, पण आपण याला थोडासा इंटरेस्टिंग करून बघू की काय झालं होतं, ती मन पडली की होता जिवा म्हणून वाचला शिवा, ही कथा काय आहे, ऍक्च्युअल मध्ये प्रतापगडावर काय घडलेलं होतं, कोणाला तिथं कोणाचा वध करण्यात आला आणि तो afjal khan कोण आहे, तो क्रूर afjal khan तो कोणाचा माणूस होता, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर सर्वात पहिले हा किल्ला बघा, किल्ला pratapgad. या pratapgad किल्ल्याच्या पायथ्याशी पायथ्याशी हा सगळा पराक्रम घडलेला आहे. पायथ्याशी जंगल आहे, तर म्हणजे पायथ्याशी तो तंबू घालून होता afjal khan, तिथं सगळा प्रकार घडलेला आहे. या पूर्ण कथेमध्ये इम्पॉर्टंट म्हणजे हे वाघनखे इम्पॉर्टंट आहेत. ज्या वाघनखेंनी अफजल खानाचा कोथळा छत्रपती शिवाजी महाराजनी काढला होता, ती वाघनखे ते इंग्लंडच्या म्युझियममध्ये ठेवलेली आहेत. मागे एक न्यूज होती की ते परत आणणार आहेत, बघू ते केव्हापर्यंत परत येतात. तर ऍक्च्युअल मध्ये काय झालं की जेव्हा शिवाजी महाराज हे महाराष्ट्रात मराठा साम्राज्याची निर्मिती करत होते, त्यावेळेस भारतात, दक्षिण भारतात निजाम आणि आदिल शाही हे दोन इम्पॉर्टंट राज्यकर्ते राज्य करत होते. हे मुस्लिम होते. आदिलशाही ज्यांची राजधानी विजापूर, तर विजापूरच्या त्यांच्या राजवाड्यात बसलेले सर्व लोक आणि तिथे तिथं मोठी साहेबीन, मोठी साहेबीन म्हणजे आदिल आदिल आदिलशाह, अली आदिलशाह नावाचा चार पाच वर्षाचा मुलगा गादीवर बसलेला होता. पण पूर्ण कारभार त्याची आई, त्याला ज्या ज्याला आपण बडी साहेबीन असं संबोधन करू, ती बडी साहेबीन म्हणते की कोण आहे जो शिवाजी महाराजांना पकडून आणू शकतो. पूर्ण राजदरबारात शांतता पसरली, कारण शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी कोणताही त्याचा सेनापती, त्यांचा सैनिक तयार नव्हता. तेव्हा एक धिप्पाड मोठ्या शरीरयष्टीचा माणूस समोर येतो आणि तो म्हणतो, मैं लाऊंगा शिवा को. हा ऐकून सगळे थक्क होतात की शिवाजी महाराजांना पकडणारा हा कोण आला, तर हा होता आदिलशाहीचा सेनापती afjal khan, एक धिप्पाड शरीरयष्टीचा माणूस, मोठी सेना. आणि तो म्हटला की यस, मी आणणार शिवाजी महाराजांना पकडून. आणि त्यासाठी तो निघाला महाराष्ट्राच्या स्वारीवर. महाराष्ट्रामध्ये आल्यावर शिवाजी महाराज राजगडावर होते. राजगडावर शिवाजी महाराजांना ही माहिती कळली की अफजल खान नावाचा व्यक्ती येत आहे मोठी सैन्य घेऊन शिवाजी महाराजांना पकडायला. तर ते आपल्या आई जिजाऊंना जिजाऊंचा आशीर्वाद घेऊन आपल्या महालातून निघाले आणि ते गेले प्रतापगडाकडे. pratapgad, राजगडहून प्रतापगडला आले. प्रतापगडला आल्यानंतर अफजल खानाला एक चीड निर्माण झाली की शिवाजी महाराज हा प्रतापगडवर का गेला, आणि म्हणून त्यांनी शिवा प्रतापगडावर हमला केला नाही, कारण pratapgad हा मोठा दुर्ग आहे, जंगलात आहे, तिथं आपल्या तोफा नेणे आणि तिथं पूर्ण सैनिक पोहोचवणे सहज शक्य नव्हता. परत सांगतोय, प्रतापगडावर अफजल खानांना पोहोचणे सहज शक्य नव्हते. तो विचार करत होता की शिवाजी महाराजांनी त्यांच्या त्याच्याकडे यावं आणि म्हणून शिवाजी महाराजांची घेराबंदी करण्यास त्यांनी सुरुवात केली. त्यांनी प्रतापगडाला जाणारे सर्व रस्ते बंद करण्याचा प्रयत्न सुरू केला, पण शिवाजी महाराज काही त्याच्या तावडीत येत नव्हते. त्यांनी शिवाजी महाराजांना निरोप पाठवला की मी तुझ्या मोठ्या तुझ्या बापासारखा आहे, तू मला भेटायला ये, म्हणजे प्रेम का संबंध बनाय, अशा प्रकारचा मेसेज, अशा प्रकारचा पत्र त्यांनी शिवाजी महाराजांना पाठवला की आम्ही बसून बोलू. शिवाजी महाराजांना माहीत होता हा माणूस फितूर आहे आणि म्हणून शिवाजी महाराजांचे जे सोबती होते, काही लोक होते, त्यांनी शिवाजी महाराजांना सजेशन दिलं, सल्ला दिला की तुम्ही अफजल खानाची भेट करू नका, कारण तो फितूर व्यक्ती आहे, धोकेबाज व्यक्ती आहे, तो तुम्हाला बोलवून मारू शकतो. पण शिवाजी महाराजांनी निर्णय घेतला की त्यांना अफजल खानांना भेटायचंच आहे. दिवस ठरला, वेळ ठरली, दहा नोव्हेंबर पंधराशे एकोणसाठ ही ती गोष्ट आहे. दहा नोव्हेंबर पंधराशे एकोणसाठला एकोणसाठला शिवाजी महाराज यांनी तयारी केली. तो दहा नोव्हेंबरचा दिवस उजाडला. तो दहा नोव्हेंबर पंधराशे एकोणसाठला शिवाजी महाराजांनी अफजल खानाला भेटण्याची तयारी सुरू केली. शिवाजी महाराजांना माहीत होता की हा माणूस विचित्र आहे, म्हणून शिवाजी महाराजांनी मध्ये अंगरखा टाकला, चिखलक टाकली, वरून आपला सदर घेतला, टोपी घातली, जुते घातले त्यांच्या पायात आणि ते अफजल खानाला भेटायला निघाले. जे तेव्हा तेव्हा जेव्हा ते महालातून निघाले तेव्हा त्यांनी आपल्या सैनिकांना सांगितलं की जर मला काही झालं जर मला काही झालं तर स्वराज्याचे स्वप्न हा अपूर्ण राहिला नाही पाहिजे. संभाजी महाराजांना राजा करा आणि स्वराज्या स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लढा. दहा अंगरक्षकांना घेऊन ते अफजल खानाच्या भेटीस निघाले. त्यांचं ठरलेलं होतं की दहा अंगरक्षक हे अफजल खानाचे असतील आणि दहा अंगरक्षक हे शिवाजी महाराजांचे असतील. शिवाजी महाराज त्या दिवशी त्या तंबूत जिथं तो थांबलेला होता अफजल खान तिथं पोहोचले. ते दारावर येताच ते बाहेर थांब थांबून होते. तिथं सय्यद बंड्या नावाचा एक व्यक्ती होता जो अफजल खानाचा अंगरक्षक होता, धिप्पाड शरीरयष्टीचा, जो पट्टा चालवण्यात तरबेज होता.
शिवाजी महाराजांनी त्याला बघितले आणि ते बाहेर थांबले. तेव्हा म्हणजे अशा प्रकारच्या कथा आलेल्या आहेत की तेव्हा शिवाजी महाराजांना बोलवलं अफजल खानने की या महाराजमध्ये. तेव्हा कोणी बोललं की ते ते जो सय्यद बंडा आहे त्याला घाबरतात म्हणून त्याला बाजूला व्हायला सांगा. सय्यद बंडा हा त्या तंबूतून बाहेर गेला आणि शिवाजी महाराज आत शिरले. शिवाजी महाराजांसोबत त्यांचा एक पाहरेकरी जीवा महाला आणि तिकडे अफजल खानचा वकील भास्कराचार्य, अफजल खानचा वकील होता कृष्णाजी भास्कर, हा तिथं होता. शिवाजी महाराजांना गळा भेटण्यासाठी गळा भेट करण्यासाठी अफजल खान म्हटलं की या महाराज आपण गळा भेट करूया. आणि शिवाजी महाराज जेव्हा गळा भेट करण्यासाठी गेले तेव्हा त्या माणसाने शिवाजी महाराजांवर आपली पकड मजबूत केली. जर आपण बघितलं चित्राद्वारे समजून घेण्याचा प्रयत्न करू की शिवाजी महाराज जेव्हा त्याच्या गळ्याला भेटले तेव्हा शिवाजी महाराजांची उंची ही अफजल खानापेक्षा कमी होती, त्यामुळे शिवाजी महाराजांचा डोका हा अफजल खानाच्या छातीवर आलेला होता आणि अफजल खानाने दोन्ही हाताने शिवाजीवर पकड मजबूत केली आणि कट्यार काढून शिवाजी महाराजांच्या बगलमध्ये मारण्याचा प्रयत्न करू लागला. शिवाजी महाराज चालाक होते, त्यांना माहीत होतं कसं काही होणार आहे, म्हणून जेव्हा त्यांनी सुरुवातीला येण्याची तयारी केली होती तेव्हा त्यांच्या हातात वाघ नखे होती जी मी तुला तुम्हाला सुरुवातीला दाखवली, आणि सोबत त्यांच्या कपड्यामध्ये एक भिल हे होत, चाकू होता एक प्रकारचा. आणि शिवाजी महाराजांनी तुरंत जसंच अफजल खानाने शिवाजी महाराजांना कवटाळलं तर शिवाजी महाराजांनी ती वाघ नखे काढली आणि अफजल खानाच्या पोपाट पोटात खुपसली. अफजल खानाच्या आथड्या बाहेर आल्या. अफजल खान तिथून पळाला, तो इथं पडला नाही, तो जमिनीवर नाही पडला, तर तो तिथून पळू लागला. तेवढ्यात सय्यद बंडा सगळं ऐकून मध्ये आला आणि त्यांनी शिवाजी महाराजांना वार केला, पण त्याचा वार चुकला गेला, कारण सय्यद बंड्याला एका घावात खाली पाडणारा माणूस जीवा महाला तिथं होता आणि जीवा महालाने तलवारीच्या एका दणक्यात सय्यद बंड्याचा वध केला आणि शिवाजी महाराज वाचले. आणि तेव्हापासून एक म्हण पडली की होता जिवा म्हणून वाचला शिवा. हा अफजल खान तिथून पळून बाहेर गेला. बाहेर गेल्यावर शिवाजी महाराज मावळे दहा अंगरक्षक तिथे बाहेर होते, त्यांनी त्याच्यावर हमला केला आणि त्या हरामखोराला, त्या नालायक माणसाला त्यांनी पाडलं. त्याच्यामध्ये संभाजी कावजी हा नाव मोठ्या उत्साहाने आपण घेतो की संभाजी कावजी हेच व्यक्ती होते ज्यांनी अफजल खानचं डोकं छाटलं. शेवटच्या वार करणारा कोणी व्यक्ती असेल तर तो होता संभाजी कावजी. यशाजी कंग, कृष्णाजी गायकवाड असे सगळे मावळे शिवाजी महाराजांचे बाहेर होते. हा जो व्यक्ती आहे कोंढाळकर ना, संभाजी कावजी कोंढाळकर नाईक नावी होते ते, त्यांनी एका वारमध्ये अफजल खानाचा डोका उडवला. नंतर शिवाजी महाराजांची पूर्ण सेना त्या जंगलात लपून होती. त्या जंगलात लपलेली सेना, त्या सेनेने इथं जंगलात पूर्ण सेना लपलेली होती. महाराष्ट्रातील मावळे मराठे त्या जंगलात होते. त्यांनी अफजल खानाच्या सेनेवर हल्ला चढवला आणि अफजल खानाची सेना ही घाबरून पडू लागली.
त्यांना पडता पडता मारण्यात आला, पण अफजल खान हा धराशायी पडला. त्याला घमंड होता, त्याला अभिमान होता आणि तो विचार करत होता की शिवाजी महाराज को मैं जिंदा या मुर्दा पकड कर लाऊंगा. बट शिवाजी महाराजांनी त्याच्याच कोथळा काढला आणि त्याचा जीव घेतला. ही प्रतापगडावरील जी कथा आहे, ही कथा आम्हाला शिकवते की या जगात कोणावरही विश्वास करायचा नाही. शिवाजी महाराजांना माहीत होता की हा अफजल खान नावाचा माणूस फितूर असेल आणि म्हणून त्यांनी स्वतःच्या हातात वाघनखे घेतली, बिछवा घेतला आपल्या कपड्यांमध्ये आणि त्या अफजल खानाला कुठे पोहोचवलं असेल? स्वर्गात की नरकात? आपण नरकात म्हणू. आणि तो अफजल खान शेवटी शिवाजी महाराजांच्या हातून नरकात पोहोचला. ती आदिलशाही बिजापूरची ती घाबरली पूर्णपणे, कारण त्यांची इच्छा होती की शिवाजी महाराजला हरवायचं, कारण शिवाजी महाराज हे स्वराज्य निर्मिती करत होते, निजाम आणि आदिलशाहींना चॅलेंज करत होते आणि उत्तरात मुघलांना पण चॅलेंज करत होते. आणि मुघलांना वाटत होता की आदिलशाहीने कुठेतरी शिवाजीचा काटा काढायला पाहिजे, पण आदिलशहाला पण हे जमलं नाही, कारण त्या अफजल खानाचा वध शिवाजी महाराजांनी केलेला आहे. आणि हा पूर्ण पराक्रम इतिहासात गर्वाने सांगितला जातो. याच्यावर भरपूर पोवाडे सुद्धा अवेलेबल आहेत. ते पोवाड्यांमधून आपल्याला माहीत होतं की कशा प्रकारे शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केलेला आहे. अफजल खानचा मुलगा फाजल खान पण होता सोबत, तो पळून विजापूरला गेला आणि त्यांनी सगळी माहिती ही बडी साहिबा जी त्या आदिल अली शहा द्वितीयच्या तिची आई होती त्यांना सांगितलं की कशा प्रकारे शिवाजी महाराजांनी आपल्या सेनापतीला पूर्णपणे नेस्तनाबूत केलेला आहे आणि सगळीकडे विजयाचे, शिवरायांच्या कीर्तीचे नाद्य दुमदुमत होते. शिवाजी महाराजांची कीर्ती पसरलेली होती. आदिलशहा घाबरलेला होता. विजापूरच्या राजधानीला खिंड पडले होते. या प्रतापगडावरील पराक्रम हा इतिहासाच्या पानांमध्ये कोरला गेलेला आहे. शिवाजी महाराजांना प्रेमाने भेट देण्यास बोलवून कशा प्रकारे अफजल खान हा फितूर झाला आणि शिवाजी महाराजांनी त्याचा कोथळा काढला या पूर्ण कथेतून आपल्याला कळते. खरं तर या गोष्टीवर भरपूर वाद पण आहेत. काही लोक म्हणतात अफजल खानाचा कोथळा काढला असा शब्द वापरतात, म्हणजे मुस्लिमांना एक प्रकारे डॉमिनेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. पण जे इतिहास आहे ते खरं आहे. ज्याप्रमाणे औरंगजेबने संभाजी महाराजांसोबत वागलेला होता त्याच्यापेक्षा कमी निर्दयी आमचे महाराज होते. तुम्ही विचार करा, त्या अफजल खानाची मजार, त्या अफजल खानाची जे टॉम्ब आहे ते आता सुद्धा त्या प्रतापगडाच्या किल्ल्यावर आहे. त्याला काढण्याचा कोणी प्रयत्न केला नाही शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराज किंवा पेशवे. पण आता आपण त्या वादाला तोंड फुटलं आहे की औरंगजेबची कबर काढूया. इतिहास हा इतिहासाच्या जागेवर असायला पाहिजे, कारण तो इतिहास आम्हाला शिकवतो की आम्हाला काय करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. ही प्रतापगडावरील कथा सगळ्यांना माहीत असायला पाहिजे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अलविदा. जय हिंद, जय महाराष्ट्र.